नमस्कार, मी यशस्वी संजय विधाटे, राहणार भोकर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर, इयत्ता 9वी अ ची विद्यार्थिनी, DD Kachole माध्यमिक विद्यालय श्रीरामपूर येथे शिकते. मी आज गणपती कडधान्यापासून गणपती बनवला आहे, तर झाडांच्या पानांचाही उपयोग केला आहे. चला तर मग बघूया झाडांचा पानांचा कसा उपयोग केला आहे. हे आंब्याची कोवळे पाने आहेत. या कोवळ्या आंब्याच्या पानांपासून मी असे छोटे छोटे गोल तयार केलेले आहेत. तर या गोलांपासून आपण आता फूल बनवूयात. चला तर गणपतीच्या हाराचं फूल बनवूया. हे आंब्याच्या झाडाचं हिरवं पान आहे, ते मध्ये ठेवलं. हे शेवचं झाड होतं, त्याचे इथे फुलं बनवूयात. त्यामध्ये सुपारी ठेवूयात. इकडूनही त्याच पद्धतीने बनवूयात. अशा प्रकारे मी गणपती माझा रेडी आहे. तरी मी इथे आंब्याच्या पानांचा उपयोग केला आहे. ही हरभऱ्याची डाळ आहे, ही तांदूळ आहे, हे शेवचे फुलं आहेत, ते अशा प्रकारे येतात. आणि या डोळे म्हणून सुपाऱ्यांचा वापर केला आहे. वरती टोप.